नमस्कार शेतकरी मित्रांनो मी अशोक तोडकर तोडकर हवामान अंदाज नऊ जानेवारी रोजी जो पाऊस येतो आहे काही ठिकाणी अवकाळी आहे काही ठिकाणी मध्यम आहे तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह तो पाऊस होणार आहे तर विशेष म्हणजे पश्चिम महाराष्ट्र दक्षिण महाराष्ट्र मराठवाड्यातली बऱ्याच भागामध्ये आणि विदर्भातही बऱ्याच भागामध्ये हा पाऊस दाखल होतो आहे तर मित्रांनो बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्याला अशा पद्धतीने प्रश्न विचारले होते की भरणापुरता पडेल का तर काही शेतकऱ्यांचं म्हणणं होते का आता आठ जानेवारीला आम्ही खडे करून घ्यायचे आहे का किंवा आणखी काही जणांचे असे प्रश्न होते की वादळी वाऱ्यामुळं ज्वारीसारखी आणखीन काही पिकं पडतील का तर मी तुम्हाला पहिलेच तेवीस डिसेंबरला तेच सांगितलं आहे अठ्ठावीस जान डिसेंबरला देखील ते सांगितले दोन तारखेच्या नंतर किंवा एक जानेवारीच्या नंतर पाणी देऊ नका कारण काय होतं कंसात आलेले पीक असेल हवड्यात आलेला गहू असेल हा वाऱ्याच्या झोकाने आणि त्याच्यावरती असणाऱ्या वजनाने तो ताबडतोब देखील पडला जातो आहे तर आता बघूयात आपण पाऊस हा कुठे पडतो आहे कुठे पडणार आहे या संदर्भात तर नऊ जानेवारीला सकाळी पहाटपासून पाऊस हजेरी लावणार आहे ते भाग आहेत नांदेड जिल्हा सांगली जिल्हा तसेच सोलापूर जिल्हा देखील आहेच आणि त्यानंतर जसा वेळ वाढत जाईल दुपार होईल काही ठिकाणी संध्याकाळ पण होईल पाऊस येण्यासाठी तो नगर जिल्हा देखील पावसाच्या रड्यावरती आहे नाशिक निफाड देवळा वगैरे परिसर असेल सटाणा परिसर असेल या देखील भागामध्ये चांगलाच पाऊस पडणार आहे तसेच धुळे मालेगाव साक्री परिसर असेल जळगाव परिसर असेल इथे देखील आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात देखील काही ठिकाणी हा पाऊस होणार आहे जालन्यात देखील बऱ्याच भागामध्ये हा पाऊस दाखल होतो विशेष म्हणजे लातूरला देखील काही ठिकाणी चांगलाच पाऊस होणार आहे आणि हिंगोली जिल्हा असेल काही आणखीन वाशिम जिल्हा असेल अशा भागामध्ये काही भागामध्ये कमी तर काही भागामध्ये बऱ्यापैकी धुळे पडणार आहेत तर मित्रांनो यवतमाळ जिल्ह्याचं देखील वातावरण चांगलंच बिघडणार आहे तर अशा पद्धतीने हे वातावरण बिघडत आहे बुलढाणा जिल्हा जो आहे हा नेहमीच कुठला तरी कोपरा तो घेतोच एम पीच्या बाँड्री लगाचा जर काही भाग असेल त्याही भागातच आहे तर अशा पद्धतीची ही कंडिशन आहे आजचा हा व्हिडिओ जो आहे आपण लाईव्हमध्ये तर सविस्तर माहिती टाकतोच त्या लाईव्हला देखील हजरच राहत जा साडेसात वाजता आपण लाईव्ह घेतो आहे कधी कधी आठ वाजता देखील घेतो जसं रात्रीचं वातावरण लवकर बिघडणार आहे याची माहिती देण्यासाठी आपण साडेसातला घेतो तर आपला नेहमीचा वेळ असतो साडेआठवर आणि ह्याच चॅनलवरती सुद्धा तर मित्रांनो मला एक सुरुवातीला जे सांगितलं आहे तुम्हाला आणि शेवटी देखील तेच सांगतो आहे की पिकांना जे पाणी द्यायची तुम्ही घाई करता ती दहा तारखेपर्यंत बंदच ठेवावे अकरा जानेवारीपासून तुम्ही पाणी देण्यासाठी योग्य वातावरण आहे आणि जे काही मित्र कांदा असेल आम जिल्ह्यातला काही शेतकरी आणखीन रोपं वगैरे लावायचे तर धुई जी आहे धुईचा फटका बारा जानेवारीपर्यंत किंवा तेरा जानेवारीपर्यंत कायम आहे रोपांसाठी पोषक वातावरण हे मात्र नाही आहे आणि कांदा उत्पादक शेतकरी आहेत कांदा काढणी साधलेल्या असाल जे शेतकरी आहेत त्या आठ जानेवारीला तुमचा सगळा खाडोप गोळा करून ठेवा विशेष म्हणजे नगर जिल्हा लातूर जिल्हा सोलापूर सांगली जिल्हा धुळे नाशिक जो भाग आहे या भागातल्या शेतकऱ्यांना विशेष सतर्क राहायचं आहे इकडे दे शेगावपर्यंत देखील पावसाची मजला आहे अकोला जिल्हा देखील घेतो आहे नागपूर जिल्हा देखील घेतो आहे आणि हे जे नऊ तारखेचं वातावरण आहे दोन पद्धतीचं आहे याचं विशेष म्हणजे ह्युमिडिटी जी लेवल असते आता मित्रांनो नऊ तारखेला तुम्हाला जर दुपारच्या वेळेला किंवा आठ जानेवारीला देखील दुपारनंतर गरमीचं प्रमाण जर जा जास्त वाढलं तर समजून जायचं आपल्या भागामध्ये वादळी वारे किंवा मुसळधार देखील पावसाची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे तर अशा पद्धतीची ही कंडिशन होती आणि हा जो व्हिडिओ आहे हा थोडक्यात सांगायचा होता आणि जो सविस्तर आहे लाईव्ह तो मी कालदेखील दिला आहे रात्री देखील दिला आहे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहत चला आणि विशेष म्हणजे आपण येणाऱ्या पावसाळ्यामध्ये देखील एक विशेष कार्यक्रम घेत आहे तो म्हणजे सकाळी पहाटे साडेपाच दरम्यान पुन्हा एक लाईव्ह टाकणार आहे आपण जूनपासून आणि तो लाईव्ह पाहायला की विसरत जाऊ नका येणाऱ्या जूनपासून आता जो हा माहिती दिली आहे हा फक्त सतर्क करण्यासाठी दिले आहे कांदा असेल पाणी देणं असेल ते पण स्टॉप करायचं आहे अशा पिकांना थोडं जपावं लागणार आहे उद्याचे दिवस नंतर तुमचे कामं सुरळीत ठेवू शकता परत पंधरा दिवस वातावरण बिघडणार नाही तर धन्यवाद